अहिल्यानगरात अतिवृष्टी, भडके, साकेगाव व दुधाळ वस्ती पाण्याखाली. कांदे वाहून गेले, घरे बुडाली. अतिवृष्टीचा मोठा तडाखा. अतिवृष्टीचा कहर, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. अहिल्यानगर जिल्ह्यात काल झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. भडके वस्ती, साकेगाव ग्रामपंचायत आणि दुधाळ वस्ती परिसर पाण्याखाली गेला. बापू भडके, गणेश आमले, बाबासाहेब आमले यांचे कांदे वाहून गेले असून त्यांच्या घरात पाणी शिरलं. साकेगाव ग्रामपंचायत संपूर्ण पाण्याखाली गेल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. शरद दुधाळ आणि मला मल्हारी घाडगे यांच्या दुधाळ वस्तीत शेतामध्ये पाणी शिरून पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचं चित्र आहे. स्थानिक पातळीवर प्रशासनाची मदत अद्याप अपुरी असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी शरद आसाराम दुधाळ.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.